श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल. स्वामींच्या सेवेमध्ये आज खरोखरच रममाण आपण सगळे असो आणि आहोतच, ह्याच्यात काही शंका नाही. माझ्यासुद्धा सगळ्या सेवा वगैरे झाल्या आहेत. म्हणजे जे काही मी ठरवलं होतं तेवढं झालं आहे. खूप काही मी केलं नाही यावर्षी, कारण की सायटिकाचा त्रासामुळे मला डॉक्टरांनी एक महिनाभर तरी मांडी घालून खूप वेळ बसू नका असं स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळं मला जितकं माझ्याच्यानी करता आलं तितकं मी केलं, जेवढं केलं तेवढं मनोभावे केलं. आणि आज दिवसभर आपला जितका वेळ मिळेल तितका वेळ मी श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचा जप केला. एवढी सेवा तर माझ्याकडून घडली आणि ती माझ्यासाठी पुरेशी आहे. आणि आपल्याकडून जेवढी आपण सेवा करतो ती पुरेशी आहे. आज बऱ्याच जणांची गुरुचरित्र पारायणाची समाप्ती झालेली असेल तर त्यांच्यासाठी पण खूप चांगला दिवस होता आज. केंद्रामध्ये पण खूप छान छान सेवा घडल्या आज. तर तुम्हाला अजूनही जायचं असेल आजही केंद्रात तुम्ही जाऊ शकता, मठात जाऊ शकता, मंदिरात जाऊ शकता. अक्कलकोटमध्ये सुद्धा आज भरपूर सेवा घडतात. अक्कलकोटमध्ये आज खूप गर्दी असते. मी बऱ्याच पुण्यतिथीला अक्कलकोटमध्ये गेलेली आहे. यावर्षी मी काही कारणाने नाही जाऊ शकले. पुढच्या वर्षी माझा नक्की प्रयत्न राहील. मात्र आपल्या अक्कलकोटमध्ये जे काही माझी आस्ती स्वतःकडून जे काही अन्नछत्रासाठी ते मी व्यवस्थित दिलेलं आहे आणि तुम्ही दिलं असेल, होपसो की तुम्ही किमान केंद्र मठात तरी प्रत्येकानं आपापल्या परीने काही ना काही दिलं असेल. आणि खरंच देवस्थाना ठिकाणी दान पुण्य करणं हे अत्यंत चांगलं असतं, कारण तिथले व्हायब्रेशन खूप चांगले असतात. कुठंही दान करण्यापेक्षा अनाथ आश्रम, बाल आश्रम किंवा देवाच्या ठिकाणी जर तुम्ही दान पुण्य केलं तर ते आपल्याला 100 पटीनं पुन्हा मिळतं असं म्हणतात, कारण तिथला ऑरा, तिथले व्हायब्रेशन खूप छान असतात. म्हणून अन्नछत्रामध्ये आपल्याकडून किमान 5 व्यक्ती जरी जेवले गेले, एवढं जरी आपण केलं ना तरी ते खूप सारं असतं आणि खूप चांगलं पुण्य आपल्याला मिळतं. अक्षय तृतीया दिवशी सुद्धा लक्षात ठेवा, हे दान आपल्याला करायचंच आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे चैत्र अमावस्या. चैत्र अमावस्या ही मोठी अमावस्या मानली जाते आणि चैत्र अमावस्येला बरेचसे उपाय सेवा केल्या जातात. यातले 2-3 उपाय मी तुमच्याबरोबर आज आणि एक दोन उपाय सकाळी शेअर करणार आहे. तर हे बघा, अमावस्या म्हटलं की समुद्राला भरती ओहोटी, अमावस्या पौर्णिमा ह्याला भरती ओहोटी खूप होत असते. तसेच आपल्या शरीरामध्ये पण अनेक बदल होत असतात. कुणाला मानसिक तणाव येत असतो, कुणाला राग येत असतो, कुणी या दिवशी भांडतं, कुणी या दिवशी मनस्थिती खालावून घेतं, कुणाला खूप झोप येते, कुणाला खूप आळस येतो.
कुणामध्ये खूप राग येतो. असे वेगवेगळे परिणाम अमावस्या पौर्णिमेला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे अशा वेळेस काय करावे आपल्याला सुचत नाही, तर काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. अशा वेळेस नदीकाठी, समुद्रकिनारी तर बिलकुलही जाऊ नये. चुकूनही अशा दिवसांमध्ये समुद्रकिनारी जाऊ नये, काहीतरी दुर्घटना वाईट होण्याची शक्यता असते, म्हणून समुद्रकिनारी जाऊ नये, एकांत ठिकाणी जाऊ नये, ओढ्याच्या ठिकाणी जाऊ नये, अशी आपली जुनी लोकं सांगत असत आणि हे आपल्या कल्याणासाठीच आहे. त्याचप्रमाणे कुणीही दिलेली पांढरी मिठाई या दिवशी चुकूनही खाऊ नये. कोणी कितीही आग्रह करू दे, या दिवशी तुम्हाला पांढरी मिठाई कोणी दिलेली खायची नाहीये. हा, तुमच्या अगदीच जवळचं कोणी आहे, जसे की बहीण आहे, भाऊ आहे, जे तुमचे हितचिंतक आहेत, हितचिंतक त्यात सुद्धा सांगते, हितचिंतक आहेत, त्यांनी दिला आहे तर तुम्हाला खायला हरकत नाही. उद्या चैत्र अमावस्या आहे, अमावस्या दिवशी नॉनव्हेज चुकूनही खाऊ नये, चांगले नसते ते, म्हणजे कुणाचा प्राण घेऊन आपण ते खाणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, चुकूनही खाऊ नये. उद्याच्या दिवशी तुम्ही जे कोणी करत असाल त्यांनी मांसाहार टाळा, त्याचे दुष्परिणाम, त्याचे व्हायब्रेशन्स आपल्या शरीरामध्ये येतात. कारण म्हणतात ना, जसं अन्न तसं मन, तर आपल्या मनावर त्याचा परिणाम होतो, आपल्या स्वभावावर त्याचा परिणाम होतो. म्हणून काही दिवस खास करून पाळत जा. बाकी तुम्हाला सगळे दिवस रिकामे आहेत, पण या दिवशी या गोष्टी करा. अमावस्येला दान पुण्याला खूप महत्त्व आहे, जितकं जमेल तितकं दान तुम्हाला करायचं आहे. त्याचप्रमाणे उद्या घर स्वच्छ करायचं आहे, उंबरा स्वच्छ करायचा आहे, दरवाजा स्वच्छ करायचा आहे. दरवाजामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला उंबऱ्यावर जमलं तर हळदी लेपन करा, दरवाजावर स्वस्तिक काढा, सूर्याला अर्घ द्या, तुळशीची पूजा करा. हे सगळं झालं, देवघरात लक्ष्मीची पूजा करा, श्रीयंत्राची पूजा करा, सगळ्या देवी देवतांची स्वच्छ पूजा करा, हार फुले वाहा. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे 4 किती वाजता दिवसभरात कधीही तुम्ही हे करू शकता. तुम्हाला बिन मिठाचा भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात खाण्यासाठी वापरायचा नाही, खाण्यासाठी वेगळा लावायचा, हा मुठभर तांदळाचा वेगळा लावायचा आहे. या भातामध्ये आंबट दही घालायचं आहे, दही मलई दही नाही, आंबट दही विकत मिळतं ते दही घालायचं आहे. हा दही भात कालवायचा आहे, घराच्या चारही दिशेला टाकायचा आहे. आता हा प्रश्न बऱ्याचदा येतो की आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, अशा वेळेस घराच्या प्रत्येक भिंतीला तो दहीभात टच करावा, घरावरून ओवाळावा आणि सरळ एखाद्या झाडाखाली टाकून यावा, डब्यात भरावा आणि एखाद्या झाडाखाली टाकून यावा. ज्यांचं मोकळं घर आहे त्यांनी चारी बाजूला चार तुम्हाला टाकायचे आहेत. ह्याचा सुद्धा खूप चांगला रिझल्ट आपल्याला या उतार्याचा, दहीभाताच्या उतार्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला येतो. त्याचप्रमाणे उद्या गाड्यांची पूजा करावी, दरवाजाची पूजा करावी. दरवाजामध्ये, मुख्य दरवाजामध्ये नारळ वाढवावा, म्हणजेच नारळ वाढवावाच म्हणतात त्याला, नारळ वाढवावा. हा नारळ सुद्धा खाऊ नये कधीही, हा टाकून द्यावा.
त्यानंतर एक नारळ घेऊन त्याच्यावर शेंदुराने त्रिशूळ काढावे. या त्रिशूळ काढलेला नारळ घरातल्या प्रत्येकाच्या डोक्यावरून ओवाळावा आणि हा नारळ डस्टबिनमध्ये टाकून द्यावा, कारण यामध्ये सगळी निगेटिव्हिटी खेचली जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या प्रत्येकाच्या हातात थोडे हात ओले करायचे, मीठ घ्यायचे आणि या मिठाने संपूर्ण हाताला मीठ लावायचे. एक 2 मिनिटं थांबायचं आणि मग त्या पाण्याने तुम्हाला हात धुवायचे. तुमच्या शरीरातली संपूर्ण निगेटिव्हिटी रिमूव्ह होईल. आंघोळ करताना प्रत्येकाच्या पाण्यामध्ये एवढूसा कापूर आणि मीठ तुम्हाला आठवणीने घालायचे आहे. यामुळे सुद्धा तुमच्या शरीरातलीच काय तुमच्या आजूबाजूची निगेटिव्हिटी रिमूव्ह होईल. जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की आज थोडं रागराग होतोय, आज मानसिक शांती नाहीये किंवा आज मला कसं तरी होतंय, निगेटिव्ह वाटतंय, त्यावेळेस मिठाच्या पाण्याने म्हणजे मीठ लावायचं, हात धुवायचे, आंघोळीच्या पाण्यात मीठ घालायचं, त्यांना आंघोळ करायची, थोडासा कापूर घालायचा, आंघोळ करायची. त्यानंतर तुमच्या संपूर्ण घरामध्ये उद्या गोमूत्र शिंपडा, कर्पूर हवन, जे मी नेहमी ह्याच्यावर माझा जोर असतो, म्हणजे मी तुम्हाला नेहमी ही सेवा सांगत असते की कर्पूर होम घरामध्ये अवश्य करा. एक नारळ घ्या, 7 कापराच्या वड्या घ्या, एक एक वडी तुम्हाला त्या नारळावर ठेवायची आहे आणि ह्याचा होम सगळ्या घरभर दरवाजामध्ये करून हवन करून हा नारळ नंतर ठेवून द्या. एक 2-3 अमावस्या पौर्णिमेला तुम्ही तो वापरू शकता. त्याचप्रमाणे उंबऱ्यावर तुम्हाला एखाद्या पणतीमध्ये 7 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत आणि तुम्हाला उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला चिमूट चिमूट मीठ उद्या ठेवायचं आहे. संपूर्ण निगेटिव्हिटी रिमूव्ह होईल. आणि दिवा जो एक तुम्हाला दिवा संध्याकाळी लावायचा आहे त्या दिव्यामध्ये सुद्धा चिमूटभर मीठ आणि भीमसेनी कापूर तुम्हाला टाकायचा आहे. हे सगळे उपाय आणि या सगळ्या सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहेत. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेच्या सेवा सुद्धा तुम्ही करा. श्रीसुक्त उद्या म्हणा, व्यंकटेश स्तोत्र म्हणा, पितृस्तुती तुम्हाला जर जमलं दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती करा, पितृतर्पण करा. घरामध्ये आता उन्हाळा आहे, माठ आहे, माठापाशी एक दिवा लावा. सकाळी उठल्यावर तुम्हाला जर कुठले त्रास होत असतील तर आज रात्री उशाशी एक तांब्याभर पाणी ठेवा. ते पाणी सकाळी उंबऱ्याच्या इथे टाका, स्वच्छ म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर टाका. ते पितृंना पोचले जाते असं म्हटलं जातं. कोहळा घरामध्ये उद्या अवश्य बांधा. कोहळ्यामुळे सुद्धा नजरमुक्ती लवकर नजरेतनं मुक्ती लवकर मिळते. लाल कपड्यामध्ये कोहळ्याची पूजा करा, कोहळा स्वच्छ धुवा, त्याच्यावर शेंदुराने त्रिशूळ काढा, ओम काढा आणि हा कोहळा घराच्या आतल्या बाजूला उजव्या बाजूला तुम्हाला बांधायचा आहे. यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये चांगले परिणाम बघायला मिळतील. हा कोहळा खराब झाल्या झाल्या लगेचच तुम्हाला टाकून द्यायचा आहे आणि त्याच दिवशी किंवा शनिवारी दुसरा कोहळा आणून तुम्हाला बांधायचा आहे. घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. लक्षात घ्या, या सेवेमुळे तुमचं कुठलेही नुकसान होणार नाही, तर तुमचा लाभच होईल ही आशा व्यक्त करते आणि आजचा छोटासा व्हिडिओ आत्ता इथेच थांबवते.
उद्या दुपारी 4 वाजता आपला लाईव्ह असणार आहे. तर लाईव्हमध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे ही तुम्हा सगळ्या मैत्रिणींना नम्र विनंती. तिथे आपण उद्या थोड्या गप्पा, माझ्याकडच्या असलेल्या वस्तू, त्यांची तुम्हाला रीतसर माहिती दिली जाईल. त्यामुळे उद्या दुपारी 4ला करेक्ट लाईव्ह येईल. तरी पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा की 4ला घेऊ का 5ला घेऊ, तुम्ही कधी फ्री असता. 4 किंवा 5 ही वेळ मला द्या, त्या वेळेमध्ये मी उद्या लाईव्ह घेणार आहे. तर चला उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटेन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.